आराम से.
सर्वजण त्यांच्याच तालमीत तयार झालेले पैलवान आहेत आणि सर्वजण कसलेले पैलवान आहेत आणि सर्वजण स्वतःच्या कार्यकर्तृत्वाच्या ह्याच्यावर विशिष्ट उंचीवरती जाऊन विराजमान झालेले आहेत. आणि विशेष करून मला इथं आवर्जून सांगावं असं वाटतं, शंकर भाऊ, आम्हाला तुमच्यात लक्ष्मण भाऊंची सावली दिसते खरंच. म्हणजे कुठलीही गोष्ट आम्हाला कमी पडत नाही कधीच. आता आपण सर्वजण ज्या क्षणाची अगदी आतुरतेने वाट बघत आहोत तो क्षण अगदी जवळ आलेला आहे. देशासाठी केलेल्या त्यागाचे, योगदानाचे आणि कर्तव्याचे महत्त्व समजून सांगण्यासाठी मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे चिंचवड विधानसभेचे लोकप्रिय आमदार श्री शंकरभाऊ जगताप यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.
या ठिकाणी आपण सन्माननीय नगर सदस्य तथा माजी शिक्षण मंडळ सदस्य श्री शशिकांत आप्पा कदम यांचा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान करत आहोत. माध्यमिक विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक मुदगुल सर, आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार आणि सन्मान करायचा. यानंतर सन्माननीय नगर सदस्य उषाताई मुंडे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. यानंतर सागरजी आंघोळकर आणि महेशदादा जगताप यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. वैद्यवस्तीच्या सन्माननीय मुख्याध्यापिका गायकवाड मॅडम या या ठिकाणी महेशदादा यांचा सत्कार आणि सन्मान करत आहेत. त्यानंतर मुदगुल सर, आपणास विनंती आहे की सागरजी आंघोळकर यांचा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान करायचा. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ लोखंडे हे उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान. यानंतर भाऊ आपणास मार्गदर्शन करतील. व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुभाष सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी समोर सन्मान घ्यायचा. धमाल सर, आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा.
राधिका आगरे पटकन स्टेजकडे.
व्यवस्थापन समितीच्या नगर सदस्य या उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मुदगुल सर, आपणास विनंती की आपण या ठिकाणी सत्कार आणि सन्मान करायचा.
आपल्या शाळेला गुणवत्तेची खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. त्यामध्ये आपल्या शाळेची एक गुणवंती विद्यार्थिनी
सामाजिक कार्यकर्ते पंढरीनाथ लोखंडे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
राधिका आगरे ही तिने आपल्या शाळेचं नाव मोठं केलेलं आहे.
कांबळे सर, आपला या ठिकाणी सन्मान.
तिचा सत्कार सन्माननीय आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या हस्ते करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच स्पर्धा परीक्षेमध्ये घेण्यात येणारी मंथन ही जी परीक्षा आहे त्याच्यामध्ये ती राज्यात दुसरी आलेली आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
धन्यवाद. सर्व मान्यवरांचा या ठिकाणी मी धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी आपण भाऊंचं मार्गदर्शन या ठिकाणी ऐकणार आहोत.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. उपस्थित सर्व विद्यार्थी, बाल मित्र आणि मैत्रिणींनो, सर्व गुरुजन वर्ग, त्याचप्रमाणे पालक आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी नागरिक, या सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या मी मनापासून खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपला स्वातंत्र्य दिन, आपलं स्वातंत्र्य अशाच पद्धतीने चिरंजीव राहो अशीच आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आज आपण पाहिलं तर स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाकडनं स्वातंत्र्याच्या शतकोत्तराकडे आपण वाटचाल करत आहोत आणि अशी वाटचाल करत असताना आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी भाई यांनी दोन हजार सत्तेचाळीसला जेव्हा आपल्या स्वातंत्र्यात शंभर वर्ष पूर्ण होणार आहेत, त्यावेळेचा भारत हा विकसित भारत घडवण्याचं जे स्वप्न पाहिलेलं आहे ते स्वप्न हे इथे सगळे बसलेले हे आपले बालचमू बाल विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांचा विकास झाला पाहिजे आणि तो विकास सर्वांगीण असला पाहिजे. मग तो बौद्धिक असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, अशाच पद्धतीचा विकास ज्या ठिकाणी होतो ते म्हणजे हे आपलं विद्येचं माहेरघर विद्या मंदिर. आणि या विद्या मंदिरातूनच आपण सर्व गुरुजन ह्या विकसित भारत घडवण्याचं जे स्वप्न मोदीजींनी पाहिलेलं आहे ते स्वप्न पूर्ण करण्याचं आपण काम करत आहोत. त्याबद्दलही आपलं सर्व गुरुजनांचं, सर्व शालेय स्टाफचं मी मनापासून कौतुक. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं पुनश्च एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आमदार साहेब.